नाशिक लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ प्रकाश वाजे यांचा श्री दत्तात्रय गोसावी सामाजिक कार्यकर्ते बारागाव पिंपरी यांनी छत्रपती शिवाजी महाराज व द्वितीय राज्याभिषेक कर्ते महंत निश्चलपुरी गोसावी यांची रायगडावरील भेट. सन सोळाशे चौऱ्याहत्तरची प्रतिमा, श्री क्षेत्र जाळीचा देव येथील श्री चक्रधर स्वामींची प्रतिमा तसेच आकर्षक बैलगाडीची प्रतिकृती भेट देऊन सिन्नर येथील निवासस्थानी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी श्री दत्ता जोशी, भाऊसाहेब ढेंगळे, सागर गोसावी, सार्थक गोसावी, सौ मीरा गोसावी, सौ माधुरी गोसावी तसेच इतर ग्रामस्थ उपस्थित होते. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे हे सर्वसामान्य नेतृत्व जनतेला लाभल्याने सर्वच ठिकाणी त्यांचा सत्कार केला जातोय. बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी यांच्या वतीनंही त्यांचा आकर्षक अशा प्रतिमा तसेच बैलगाडी भेट देऊन सत्कार झाला. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.